अवघी दुमदुमली येवला नगरी. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाण संचलित आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुलाचे अध्यक्ष हनुमंत भोंगळे यांच्या मार्गदर्शनातून व प्रेरणेतून आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल येवला येथून येवला नगरीतील मुख्य विठ्ठल मंदिरापर्यंत आत्मस्वरूप विठ्ठल माऊली दिंडी काढण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे हेमंत शाह, कंकाली महाराज, पत्रकार चेतन कोळस व गुरुकुलाचे प्राचार्य तुषार कापसे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच पालखी पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. वैष्णवी गायकवाड यांनी एकादशीची माहिती सांगितली. तसेच प्राचार्य तुषार कापसे व हेमंत शाह यांनी देखील विद्यार्थ्यांना एकादशीच्या शुभेच्छा देऊन एकादशीविषयी थोडक्यात माहिती सांगितली. इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी श्रुती महाजन, तनुश्री उपासे, वेदिका कवाडे, पूर्वा गवळी, दुर्वा गवळी, परिंती पावटेकर, दिशा लोणारी, भूमिका राऊत, सानवी कायस्थ, तनिष्का सोनवणे या विद्यार्थिनींनी विठुरायाची नगरी हे भजन सादर केले. कोमल शिंदे, आर्या जगदाळे, ईश्वरी आसणे, अक्षरा कोकणे, आरोही कायस्थ, दृष्टी पाटोळे, अपूर्वा पल्ले, श्रुती आघाव या सहावीच्या विद्यार्थिनींनी विठ्ठलाच्या गाण्यावर अतिशय सुंदर नृत्य केले. त्यानंतर आत्मा मालिक माऊली तपोभूमी येवला येथून विठ्ठलाचा जयघोष करत दिंडी काढण्यात आली. दिंडीमध्ये एकूण 390 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची एक जोडी होती. पालखी वाहक विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठलाची पालखी विठ्ठल मंदिरापर्यंत अतिशय आनंदाने घेतली. तसेच गुरुकुलातील लहानपासून तर मोठ्या विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी दिंडीमध्ये पावली देखील सादर केले आणि रिंगणामध्ये विद्यार्थ्यांची व शिक्षिका यांची फुगडी घेण्यात आली. दिंडीत सहभागी असलेल्या सर्व मुलांनी टोपी, सफेद कुर्ता आणि पायजामा असा वारकरी पोशाख घातलेला होता व सर्व मुलींनी महाराष्ट्राची संस्कृती जपत नऊवारी साडी घातलेली होती. संपूर्ण दिंडीमध्ये विठ्ठल विठ्ठल जयहरी नामाचा जयघोष चालला होता. जणू काही पंढरपूरलाच दिंडी निघाली आहे असा अनुभव सर्व येवलेकरांना आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता हेडगिरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य, सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालकवर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले.
आत्मा मालिक या ठिकाणी आज दिनांक 5 जुलै 2025 शनिवार, आज आमच्या आत्मा मालिक येवला गुरुकुलाची आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने दिंडी काढण्यात आली. या दिंडीसाठी मान्य अध्यक्ष श्री हनुमंतरावजी भोंगळे साहेब समवेत उपाध्यक्ष श्री हेमंतजी शहासाहेब, त्याचबरोबर आमच्या मठाचे मठाधिपती श्री चरणदासजी महाराज आज आमच्या समवेत या ठिकाणी उपस्थित होते. आज आमच्या गुरुकुलामध्ये दिंडीच्या माध्यमातून छोट्या अगदी नर्सरीच्या पासून तर दहावीच्या मुलांपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाखामध्ये अतिशय सुंदर असा पोशाख करून या ठिकाणी दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. सोबत मला असं सांगायला आनंद वाटतो की आमच्या इयत्ता पाचवीच्या मुलीने खूप सुंदर असं नृत्य सादर केलेलं आहे. सातवीच्या विद्यार्थिनींनी खूप छान असं या ठिकाणी खूप विठ्ठलाचं एक खूप चांगलं गाणं या ठिकाणी सर्वांना ऐकवलेलं आहे. आज विठ्ठलाच्या आज या दिवशी आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने जयघोषामध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी अशा मोठ्या जयघोषामध्ये आपल्या आत्मा मलिक येवला गुरुकुल ते मोठ्या महादेवाच्या शेजारी असलेले विठ्ठल मंदिरापर्यंत मोठ्या उत्साहाने आज दिंडीचं आयोजन केलेलं आहे. सर्व विद्यार्थी आम्ही त्याच्यामध्ये समावेश झालेलो आहे. तर आमच्याकडून सर्वांना आषाढी कार्तिकीच्या हार्दिक शुभेच्छा.